हो, भारतीय जनता पक्षाने प्रत्येक पदाधिकाऱ्यांना मतदारसंघ वाटप केलेला आहे. तर त्याची लवकरच जेव्हा उमेदवारांची घोषणा होईल त्याच्यासोबत लगेच दोन दिवसात प्रत्येक पदाधिकाऱ्याला मतदारसंघ किंवा विधानसभा वाटून दिल्या जातील. तर मला असं वाटतंय की येणाऱ्या दोन तीन दिवसात तिकीट वाटप होईल आणि त्याच्यानंतर दोन दिवसामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांना त्या त्या विधानसभेचं किंवा त्या त्या मतदारसंघाचं कार्य करायला सुरुवात होईल. एकंदरीत सावंतवाडी विधानसभा म्हणा, कुडाळ विधानसभा म्हणा आणि कणकवली विधानसभा, प्रत्येक विधानसभेमध्ये मला वाटतं पंधरा ते वीस टक्के युवा वर्ग आहे. पंधरा ते वीस टक्के युवा वर्ग जो आहे तो भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त प्रेरित असं काम करणार. आणि मला असं वाटतंय की गोरगरीब जनतेसाठी नरेंद्रभाई मोदी साहेबांनी आजपर्यंत जेवढं कार्य केलंय ते लोकांना तळागाळामध्ये जाऊन सांगायचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करणार. मला वाटतं भारतीय जनता पक्षासाठी ज्यांनी आहुती दिली, त्यांनी प्रेरणा दिली, अशा प्रकारचे आमचे राष्ट्रीय स्तरावरील नेते हे आज मला वाटतं पूर्ण देशभरामध्ये नरेंद्रभाई मोदी साहेब देशाच्या कन्याकुमारीपासून ते जम्मू काश्मीरपर्यंत एकदम मला वाटतं दिवसाला चार चार पाच पाच मोठ्या सभा घेत आहेत. तर आमच्यासारखे छोटेसे कार्यकर्ते आम्ही नक्कीच खारीचा वाटा म्हणून आम्ही सुद्धा कार्य करणार असं प्रत्येक कार्यकर्त्याने जर ठरवलं तर चारसो पार हे काही कठीण नाही आहे. महायुतीचा उमेदवार असेल असं मला वाटतंय, कारण भाजप आणि शिवसेना आम्ही एका परिवारातील लोक आहोत. जो उमेदवार भारतीय जनता पक्ष आणि युतीचे सरकार जाहीर करतील त्याचा आम्ही मनापासून प्रेरणेने काम करू आणि त्यांना निवडून चांगला लीडने घेऊन येऊ.
दुसरीकडे उदय सामंत.
नक्कीच उदयजी सामंत साहेब माझे खूप चांगले मित्र आहेत. ते राज्यात चांगल्या मोठ्या पोस्टवर आहेत. राणे साहेब तर देशाचे नेते आहेत. दोन्ही नेते एका कुटुंबातील आहेत. जोपर्यंत तिकीट जाहीर होत नाही तोपर्यंत दोन्ही बाजूने दावे केले जात आहेत आणि दावे करत राहणार. त्यामुळे मला वाटतं भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ असल्यामुळे नक्कीच भारतीय जनता पक्षाला जास्त माप मिळेल.